नमस्कार मित्रांनो, पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की विशाखा आता अखिलच्या घरी आलेली असते तनयाला घेऊन आणि खूप तमाशा करत असते. ती तनयाला सांगत असते की तुझी कशी फसवणूक झाली ते. ही मोठ्या घरची मुलं ना अशीच असतात तनया, आपल्यासारख्यांचा फायदा घेतात, आपला गैरफायदा घेतात आणि तुझ्यासारख्या मुलींचा गैरवापर करून परत त्यांना लग्न करण्यासाठी नकारही देतात. तुला कळलंय ना जग कसं असतं ते आता बघ, म्हणूनच मी सांगत होते जरा जपून वागते. आता तनया म्हणते, मम्मा प्लीज अखिलविषयी काही बोलू नको, माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे आणि त्याचंही माझ्यावर खूप प्रेम आहे आणि त्याने मला प्रॉमिस केलंय तो माझ्याशी लग्न करेल. आता हे सगळं ऐकून सगळे शॉक होतात. माधव अखिलकडे जातो आणि अखिलला म्हणतो, अखिल काय आहे सगळं? त्यावर विशाखा ते जाते आणि विशाखा म्हणते, अरे तो काय बोलणार, हे जयश्री समोर त्याची बोलायची काही हिंमत आहे का? आणि हा जयश्री मॅडम, तुम्ही तर म्हणत होता ना आम्ही खूप संस्कारी मुलं आहोत, लोक आहोत, मग कुठे गेले तुमचे संस्कार आत्ता? त्या दिवशी तर मला फार बोलत होती तू संस्कारांविषयी. आता तनया म्हणते, मम्मा तू कोणालाही काही बोलू नको आणि अखिलला तर बिलकुलच बोलू नको. अखिल सॉरी, पण मला आता सगळं सांगावं लागणार आहे. हो, अखिलचं आणि माझं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि अखिलने आणि मी एकमेकांनी लग्नसुद्धा केलं आहे. आमचं फक्त एकमेकांवर प्रेमच नाही, आम्ही लग्नही केलं आहे आणि तेही वसुंधरा वहिनीच्या साक्षीने. आता ती वसुंधराकडे जाते आणि म्हणते, वसुंधरा वहिनी सांग ना सगळ्यांना की तुझ्या लग्नामध्ये अखिलने माझ्या भांगेत कुंकू भरताना तू पाहिलं होतंस आणि तू आहे आमच्या लग्नाची साक्षीदार. आता सगळेजण हे ऐकून खूप शॉक होतात, सगळ्यांना धक्काच बसतो की काय बोलते आणि वसुंधरेला यांच्याविषयी सगळं काही माहिती होतं. आता आकाशमध्ये बोलतो आणि म्हणतो, विशाखा मावशी मी तुझा खूप आदर करतो आणि तुझं शांतपणे सगळं ऐकून घेतलं, पण यामुळे तू वसुंधरेनं काही आरोप करू नकोस. मला माहिती, त्यांना जर माहिती असतं तर त्यांनी सगळ्यात आधी मला येऊन सांगितलं असतं. वसुंधरा आता खूप शांत असते, तिला खूप टेन्शन आलेलं असतं की आपण आकाशपासून ही गोष्ट लपवलेली आहे, पण तिला खरं तर कधी हे बोलण्याचा चान्सच मिळालेला नसतो. आता माधव सुद्धा म्हणतो, हो विशाखा आम्ही तुमचा खूप आदर करतो आणि जे झालं ते चुकीचंच होतं, पण यामध्ये आमच्या सुनेला ओढू नकोस, तिच्यावर काही आरोप करू नको. आता विशाखा म्हणते, हो ना, तुमची लाडकी सून, हिच्यावर खूप विश्वास आहे ना तुमचा, मग ती काय बोलत का नाहीये? आता विशाखा वसूकडे येते आणि म्हणते, अगं काहीतरी बोल, तुला तुझ्या मुलाची शपथ आहे. आता वसुंधरा खूपच शांत बसलेली असते, तिला काय बोलावं कळतच नसतं आणि ती रडायला लागलेली असते आणि ती म्हणते, हो माहीत होतं मला. आता तिच्या तोंडून हे ऐकून आकाश, माधव आणि विशेष म्हणजे जयश्री ही तर तिच्यावर खूपच रागवलेली असते. आता जयश्री खूप संतापते आणि म्हणते, माहीत होतं तुला, सांगता नाही आलं का मग आम्हाला कोणाला? माधव आता तिला शांत करतो आणि म्हणतो, जयश्री शांत बस, आणि म्हणतो, वसुंधरा मला खरं खरं सांग, तू कोणाच्या दबावाखाली येऊन हे बोलतेस का? कारण तुमचं लग्न तर आत्ताच झालंय ना. त्यावर आता वसुंधरा हात जोडत असते आणि म्हणते, मला माफ करा. जयश्री म्हणते, कसली माफी मागते हात जोडून, अगं सून होतीस ना या घरची, अशी लाज घालवली आणि सगळ्यांसमोर म्हणते अजून माहिती होतं तुला.
तोंड वर करून सांगते, सगळ्यांसमोर माहिती होतं आणि तुला कोणालाही सांगावंसं वाटलं नाही. एवढ्यात आता सगळ्यांचे फोन वाजायला लागतात. सगळ्यांचे नातेवाईक, रिलेटिव्ह, फ्रेंड सगळे ठाकूरांना कॉल करत असतात. झालेल्या प्रकाराबद्दल त्यांना शहानिशा करायची असते. जयश्रीला आता खूपच टेन्शन येतं आणि ती म्हणते झालं आता गावाकडे बातम्या पोहोचला, सगळ्यांचे फोन येतात, आता सगळीकडे बदनामी झाली आहे आपली. आता अवनीमध्येच बोलायला लागते आणि ती म्हणते मला माफ करा मी मध्ये बोलते, पण मला असं वाटतं यावेळेला ना अखिल आणि वसुंधरा यांनी आपल्यापासून ही गोष्ट लपवून ठेवली. यापेक्षा जास्त महत्त्वाचं हे आहे की हा व्हिडिओ शूट तरी कोणी केला. म्हणजे आपण मोठे आहोत मला माहिती, पण आपलं घराणं एवढंही मोठं नाही आहे. आपला साधासा बिझनेस आहे आणि असा आपल्यासोबत कोण करेल? त्यावर विशाखा म्हणते कोण करेल म्हणजे काय, तुमचा एकच बिझनेस आहे, माझे अनेक बिझनेस आहे, त्यापैकीच कोणी शत्रू असेल आणि त्याने केलं असेल. मुळात प्रश्न हा आहे की यांच्या अफेअरविषयी जर घरात कोणाला माहिती आहे आणि ते आपल्याला कळालं असतं तर हे सगळं घडलंच नसतं, त्यांच्या हातात एवढी मोठी बातमी पोहोचलीच नसती. पण प्रश्न आता माझ्या मुलीचा आहे, तिची अब्रू गेली ती गेली, सगळीकडे तिची बदनामी झाली, आता काय करायचं आम्ही? ती मोठ्या मोठ्याने रडायला लागते आणि आकाशकडे जाते आणि म्हणते आकाश काय करायचं, काहीतरी सांग ना, याच्यावर मार्ग काढ. त्यावर आकाश म्हणतो हे बघ विशाखा मावशी, जे घडलं ते वाईट घडलं, त्याविषयी मी तुझी माफी मागतो, पण आम्हाला या सगळ्याविषयी अखिलशी एकदा सविस्तरपणे बोलावं लागेल, त्यामुळे तू शांत हो, घरी जा आणि सगळं काही बोलून झाल्यानंतर आपण परत एकदा भेटूया. आता तनया आणि विशाखा दोघी जायला निघतात. तनया म्हणते थांब मामा, मला अखिलशी थोडं बोलायचंय. विशाखा तिला रागवते आणि म्हणते चल लवकर घरी, आणि त्या घरी निघून जातात. इकडे आता आकाश वसुंधरेकडे रागाने बघत असतो. वसुंधरेला खूपच वाईट वाटत असतं, कारण इतकी मोठी गोष्ट तिने लपवलेली असते आणि ती रडायला लागते. आता जयश्रीला एकदम चक्कर यायला लागते. सगळेजण तिला सावरतात आणि तिला विचारतात की काय झालंय, टेन्शन घेऊ नको वगैरे. आकाश तिला पाणी आणायला सांगतो आणि मग जयश्री म्हणते हे पाणी देण्यापेक्षा ना मला विषच द्या, ते दिलेलं परवडेल, एवढं मोठं टेन्शन मी नाही घेऊ शकत. आता सगळेजण म्हणतात तू असं का बोलतेस, सगळं काही ठीक होईल, तू काळजी नको करू. जयश्री म्हणते एवढ्या वर्षांपासून कमवलेली प्रतिष्ठा सगळी धुळीस मिळाली, काय करायचं आता, मला आता जगावंसंच वाटत नाहीये. आणि ती रडायला लागते. अखिल म्हणतो आई तू शांत हो ना, प्लीज एकदा माझं ऐकून घे ना. जयश्री आता खूप रागारागाने उठते आणि त्याच्या कानाखाली वाजवून देते आणि म्हणते काय ऐकायचं रे तुझं, हा तू आणि तुझ्या लाडक्या वहिनीने मिळून सगळ्या घराण्याची अब्रूना धुळीस मिळवली आहे, तुझं काय ऐकून घेणार नाहीये मी. तुला म्हणाली होती तिच्यापासून लांब राहा. जेव्हा विशाखा तुझ्यासाठी तनयाचं स्थळ घेऊन आली ते तेव्हाच म्हटलं होतं तिच्यापासून लांब राहा, पण तू ऐकलं नाहीस आणि काय ते उद्योग केले, घाणेरडे चाळे केले बाहेर जाऊन, आणि आता आम्हाला सांगतो ऐकून घ्या असं, तुझं कोणी ऐकून घेणार नाहीये. अखिल आता रागारागाने बाहेर निघून जातो. इकडे विशाखा आणि तनया सेलिब्रेट करत असतात आणि म्हणत असतात की आपला प्लॅन इतका चांगल्या प्रकारे एक्झिक्यूट होईल ना असं वाटलं नव्हतं. तनया म्हणते मम्मा अजून लग्न कुठे झालंय? त्यावर आता विशाखा म्हणते अगं त्या फॅमिलीला मी चांगलं ओळखते, आता त्यांच्याकडे पर्यायच उरला नाहीये तुझं आणि अखिलचं लग्न लावून देण्याशिवाय. त्यांना माहिती त्यांच्या मुलाची चूक आहे, त्यामुळे ते तसंच करणार. आत्ता डोक्याला हात लावून बसले असतील, पण शेवटी त्यांना तेच करावं लागणार आहे.
इकडे आता अखिल बाहेर आलेला असतो आणि तो त्याच्या मित्राला फोन करत असतो आणि तो व्हिडिओ कसा डिलीट होईल यासाठी सांगत असतो. पण त्याचा मित्र म्हणतो, अरे काही नाही होऊ शकत. तो आता फोन कट करतो. वसुंधरा बाहेर आलेली असते आणि अखिलशी बोलत असते. अखिलला ती सांगत असते, अखिल म्हणूनच मी तुला म्हणत होते या सगळ्यांपासून लांब राहा, तुला या प्रकारे असं याच्यात खेचलं जाईल हे मला माहिती होतं आणि म्हणूनच मी म्हणत होते की एकदा तू तनयाविषयी परत एकदा विचार करावा. त्यावर आता अखिल म्हणतो, वहिनी सिरियसली तुला अजूनही असंच वाटतंय की तिने आणि तिच्या मम्माने हे सगळं घडवून आणलंय आणि या सगळ्यांमध्ये त्यांचा हात होता. तू ना आधी तनयावर संशय घेणं बंद कर. अगं मी मुलगा आहे, सोसायटी मला जास्त नाव नाही ठेवणार, पण स्वतःच्या मुलीविषयी असं कोण करणार आहे? असं सगळं बघितल्यानंतर तनयाशी कोण लग्न करणार? आणि आता खरंच जास्त तिची काळजी वाटते मला. आणि तुला जर मला सपोर्ट करायचं नसेल तर नको करू, पण प्लीज निगेटिव्ह बोलू नकोस. मी माझ्या फॅमिलीला कसं मनवायचं ते बघून घेतो आणि आता मला त्यांना ह्या लग्नासाठी तयार करावंच लागणार आहे, असं बोलून तो निघून जातो. आता वसुंधरा रडत असते, तेवढ्यात आकाश बाहेर येतो. आकाश आता वसूवर खूपच रागावलेला असतो. तो आपल्या रूममध्ये निघून येतो. वसुंधराही त्याच्या मागे येते आणि वसुंधरा आकाशला समजवण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, आकाशराव चिडलात माझ्यावर? आकाश म्हणतो, नाही चिडलो नाहीये, पण हर्ट झालोय. अहो अखिल लहान आहे, या वयात होतात अशा चुका, पण तुम्हाला माहिती होतं ना त्याच्याविषयी, मग तुम्ही का नाही सांगितलं मला येऊन? आपल्यामध्ये एवढाही विश्वास नाही आणि प्रामाणिकपणा नाहीये का? म्हणजे मला असं वाटत होतं की आपलं नातं प्रामाणिकपणावर आहे, त्याच्यावरच टिकून आहे, पण हे माझ्याकडूनच होतो, एकतर्फीच होतो, तुमच्याकडून नाही. अजून काय काय गोष्टी लपवल्या तुम्ही मला नाही माहिती, पण तुम्ही माझी फसवणूक केली आहे. आपल्या नात्यामध्ये एवढाही विश्वास नव्हता की तुम्हाला एकदाही येऊन मला सांगावं असं वाटलं नाही, एवढी मोठी गोष्ट. त्यावर वसुंधरा म्हणते, नाही तसं नाहीये, माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे. मग आता आकाश म्हणतो, तुमच्यावर काही प्रेशर होतं का? कोणी तुम्हाला प्रेशराईज केलं होतं का न सांगण्यासाठी? त्यावर वसुंधरा म्हणते, नाही. मग आकाश म्हणतो, मग का नाही सांगितलं तुम्ही मला? आज माझी फॅमिली एवढी हर्ट झाली आहे, हे जर तुम्ही मला वेळेत सांगितलं असतं तर आपण काहीतरी करू शकलो असतो. मी स्वतः त्या दोघांशी बोललो असतो, त्यांना सपोर्ट केला असता. तुम्हाला काय वाटलं मी त्याला मारलं असतं आणि त्याला रागवलो असतो? नाही, मला माझ्या भावाला समजून घेता येतं, त्याच्यावर माझं खूप प्रेम आहे, पण तुम्ही आज मला खूप डिसअपॉइंट केलं आहे. मला तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती आणि मला आता काहीच ऐकून घ्यायचं नाहीये. आकाश आता वसुंधरेवर खूपच रागवलेला असतो. आधीच वसुंधरेला त्याला काहीतरी सांगायचं असतं शार्दूलविषयी आणि त्यात आता हे नवीन प्रकरण झालेलं असतं. त्यामुळे आता त्यांचं नातं कुठलं वळण घेईल हे बघूयात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.